shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या मनात देवपूजेबद्दल अनेक प्रश्न असतात. आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुठले देव असावेत, कुठले नसावेत, कुठल्या देवांना कुठल्या रंगाची फुलं वाहावीत किंवा कुठली फुलं वर्ज्य आहेत असं देखील आपल्या मनात येतं. पहिली गोष्ट म्हणजे आपली देवांवर नितांत श्रद्धा हवी आणि प्रेमही हवे. परमात्म्याची आपल्यावर असलेली अफाट कृपा शांत चित्ताने आपण अनुभवावी. हरघडी त्याच्याच कृपेने आपले जीवन कसे सुरळीत चालू आहे हेही अवश्य अभ्यासावे. आपल्या शरीरांतर्गत कितीतरी इंद्रियांची कार्य आपण गाढ झोपले असता कशी सुव्यवस्थित चालू आहे याचाही विचार करावा आणि आपल्या लक्षात येईल की एक शक्ती आपण जागे नसतानाही आतमध्ये आपल्या नकळत आपल्या फायद्यासाठी अस्तित्वात आहे. आता आपली ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवतेला आराध्य देवता म्हणतात, पण आपली कुलदेवता, कुलस्वामिनी हेही अत्यंत महत्त्वाचे असतात. घरात आईकडून आलेले अन्नपूर्णा, गोपाळकृष्ण हेही महत्त्वाचे असतात. श्री गणपती हे प्रथम पूजनीय दैवत असल्याने प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा असणं आवश्यक आहे. तसंच देवीची मूर्ती शिवलिंग सोबत नंदी आणि बाजूला पार्वती म्हणजेच अन्नपूर्णाची मूर्ती. आता मूर्तीपूजा ही डोळा देखावी तैशी चित्ती रेखावी, तेथेच वृत्ती राखावी, तेने ब्रह्मपदवी मिळविजे. भले तुमची पूजा अर्धा तास होत असेल पण ती संपूर्ण 30 मिनिटं प्रेमभावाने सर्व कृती मनापासून केल्या पाहिजेत. परमेश्वराला वस्तूपेक्षा मनोभाव अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच गंध उगाळण्यापासून फुले वाहण्यापर्यंत आणि नैवेद्य दाखवून आरती करेपर्यंत सर्व कृती प्रेममय असाव्यात. त्यावेळी मनात कुठलाही विचार नसावा. श्री तुकाराम महाराज एकदा एका सावकाराकडे गेले. सावकार पूजा करीत होते. महाराज एक तास बसले. मग सावकारांची गाठ पडली. सावकारांनी विचारले, बुवा केव्हा आलात? तुकाराम महाराज म्हणाले, तुम्ही गोठ्यात गेला होता तेव्हा. सावकार म्हणाले, अहो मी एक तास देवाजवळच बसून आहे, गोठ्यात गेलोच नाही. महाराज म्हणाले, आठवून पहा, पूजा चालू असताना 2-3दा गोठ्यात जाऊन गाईचे दूध काढून आलात. हे तुकाराम महाराजांनी सावकारांना सांगितल्यानंतर सावकारांना त्यांची चूक लक्षात आली. आणि म्हणूनच तुम्ही पूजा किती वेळ करताय, तुम्ही भलेही 2 मिनिटात पूजा करता पण त्या 2 मिनिटांमध्ये देवाच्या सानिध्यात तुम्ही जाता ते महत्त्वाचं आहे. तसं आपण रोजची devpuja ही 5 उपचारांनी करायला हवी, पण ज्यांना अजिबातच वेळ नसतो, दोघंही नवरा बायको वर्किंग आहेत किंवा देवपूजेचा कंटाळा येतो, घरातली सगळी कामं आवरता आवरता बराचसा वेळ होतो, मग पूजा करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही, अशा सर्वांनी कोरडी devpuja करावी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये कोरडी devpuja कशी करावी, ही पूजा केल्याने तुम्हाला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद लाभतील आणि तुमच्या घराला कुठलाही दोष लागणार नाही. पण ही विधिवत कोरडी devpuja कशी करावी याविषयीची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
सगळ्यात आधी ज्यांना वेळ आहे त्यांनी रोज देवांची पंचोपचार पूजा करावी. पण बऱ्याचदा देवपूजेला उशीर झाल्यास, आज मला देखील उशीर झालेला आहे म्हणून मी तुमच्यासोबत कोरडी devpuja शेअर करणार आहे. कारण काहीच न करण्यापेक्षा काहीतरी seva किंवा पूजा केलेली ही अतिशय महत्त्वाची आहे. तर आता कोरडी devpuja करण्यासाठी देवघरामध्ये मोजकेच देवी देवता असावेत. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही फक्त फोटो ठेवले तरीही चालतात आणि ज्यांना वेळ आहे त्यांनी देवांच्या मूर्ती स्थापित कराव्यात. देव्हाऱ्यामध्ये आपण मंगल कलश स्थापित केलेला असतो, त्यावरती ठेवलेला नारळ कोरडा ठक्क पडेपर्यंत तो तसाच पडू द्यायचा नाही. तो रोजच्या रोज हा नारळ जो आहे तो ओला करूनच घ्यायचा आहे. आता कोरडी devpuja जरी आपण करणार असलो तरी ती 5 उपचारांनी करायची असते. तर सर्वप्रथम आपल्याला पूजेच्या आधी कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आदल्या दिवशी आपण देवांना अर्पण केलेली जी सुकलेली शिळी फुलं असतात ती काढून घ्यायची आहे, कारण ही सुकलेली शिळी फुलं जी आहेत ती नकारात्मकता निर्माण करतात. फुलं वाहताना गणपती बाप्पांना लाल फुलं, दुर्वा, तसेच महादेवांना पांढरी फुलं, बेल, दत्त महाराजांना शेवंती अतिशय प्रिय आहे. गोपाळ कृष्णांना पिवळे फूल, तुळशीची पाने वाहावीत. देवीला दुर्वा वाहू नयेत. फक्त ललिता पंचमीला त्या दुर्वा ग्रहण करतात. महादेवांना तुळस वाहू नये. तर आदल्या दिवशी अर्पण केलेली ही फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता देवांच्या 5 उपचारांमध्ये सर्वप्रथम देवांना आपण रोज अंघोळ घालत असतो. पण आता ही कोरडी devpuja करत असताना देवांना अंघोळ कशी घालावी, कारण आपल्याला तेवढा वेळ नाही की देवांची आंघोळ वगैरे घालून मग आपण ऑफिसला जाऊ किंवा देवपूजेसाठी पुरेसा वेळ नाही, घरातली कामं एवढी असतात किंवा देवपूजेचा कंटाळा किंवा देवपूजेसाठी बराचसा वेळ लागतो म्हणून devpuja न केलेली बरी असं बऱ्याच जणांना वाटतं. तर त्यांनी काय करायचंय, सर्वप्रथम तर ज्यांना पूजेसाठी वेळ नाही त्यांनी देवी देवतांच्या मूर्ती किंवा इतर यंत्र ठेवण्याऐवजी फक्त मोजक्याच देवी देवतांचे फोटो ठेवावे. ज्यामध्ये तुम्हाला जर गणपतींची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती लग्नात आलेली असेल तर ती मूर्ती, गुरूंचा फोटो असं ठेवावं. आता कोरडी devpuja करत असताना आंघोळ घालणं शक्य नसेल तर मग तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. आता गंगाजल घेतल्यानंतर आता यांनी आंघोळ घालायची का, तर नाही, हे गंगाजल आपल्याला फुलावरती घ्यायचं आहे आणि या फुलाने आपल्या सर्व देवांवरती हे गंगाजल शिंपडायचं आहे. या उपचारांनी देवांना आंघोळ घातल्याचं पुण्य आपल्याला लाभेल. त्यानंतर देवांना चंदनाच्या खोडाने उगाळलेले गंध किंवा रेडीमेड गंध आजकाल मिळतात, त्या गंध आपल्या अनामिकेने पुरुष देवतांच्या मूर्तीच्या कपाळावरती लावावेत. आता स्त्री देवता असतील तर स्त्री देवतांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हे हळदी कुंकू बऱ्याचदा खाली पडतं, तर तसं न करता तुम्हाला थोडंसं ओलं कुंकू करायचं, जेणेकरून ते खाली पडणार नाही, कारण पूजा करण्यासाठी तुमच्याकडे तेवढा वेळ नसतो. मग जर तुम्ही हळदी कुंकू अक्षदा रोज अर्पण केला तर ते त्यामुळे देखील देवघरामध्ये बरीचशी साफसफाई करावी लागते आणि यामध्ये तुमचा वेळ जाऊ शकतो. म्हणून ओलं कुंकू करून लावायचं, जेणेकरून ते खाली सांडणार नाही. आणि त्याचबरोबर ज्या अक्षदा आपण अर्पण करणार आहोत त्या देवी देवतांवरती अर्पण करण्याऐवजी तुम्ही एका प्लेटमध्ये सर्व देवी देवतांना अर्पण करू शकता.
आणि त्यानंतर ह्या अक्षदा ज्या आहेत त्या तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता, जेणेकरून तुमचं देवघर जे आहे ते रोज स्वच्छ राहील. पण ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी तुम्हाला देवांची विधिवत पंचोपचार पूजन हे अवश्य करायचं आहे. रोजच्या देवपूजेमध्ये रोज देवांना अंघोळ घालणं, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करणं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करणं या 5 उपचारांनी रोजची devpuja होते. या व्यतिरिक्त काही शुभ दिवशी तुम्हाला देवांना साफ देखील करायचं असतं. देव हे रोज आंघोळ घातल्यामुळे काळवंडतात, असे काळवंडलेले देव देखील आपल्या देव्हाऱ्यात नसावेत. तर तुम्हाला वेळात वेळ काढून देवांची साफसफाई करणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही कोरडी devpuja त्यांच्यासाठी आहे ज्यांना पूजेसाठी अजिबात वेळ नाही, किंवा बऱ्याचदा असं होतं की आपल्याला घरातल्या कामामुळे पूजेसाठी वेळ होतो, मग अशा वेळेस आपल्याला पूजा करावीशी वाटत नाही. पण काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं महत्त्वाचं आहे, कारण आपल्या घरामध्ये असलेले देवी देवतांच्या आशीर्वादामुळेच आपला सगळा प्रपंच जो आहे तो सुरळीत सुरू आहे, हे आपल्याला कायम लक्षात ठेवायचं आहे. तर फुलं अर्पण केल्यानंतर आपल्याला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. आता तुम्ही जरी कोरडी devpuja करत असला तरी हा नैवेद्य रोजच्या रोज बदलायचा. त्याचबरोबर देवी देवतांना आपण जे पाणी ठेवतो ते देखील रोजच्या रोज बदलायचे. कोरडी devpuja करताय म्हणजे तोच नैवेद्य तुम्ही आठवडाभर ठेवला असं चालणार नाही. त्यानंतर देवांना धूप दीप देखील अर्पण करायचा असतो. तर धूपमध्ये तुम्ही धूप स्टिक्स मिळतात किंवा असे धूप कप मिळतात, ते लावू शकतात. आता हे लवकर पेटत नाहीत सहसा सहजी, तर त्यासाठी तुम्ही कापराचा वापर करा. आता धूप दीपमध्ये आपण दिवा तर आपण देवासमोर लावलेला असतो, मग तोच दीप आहे का, त्यांनीच ओवाळायचा का, तर नाही. देवांना दीप ओवाळत असताना तो तुपाचा दिवा असावा. मग त्यासाठी तुम्ही फुलवाती ज्या आहेत त्या भिजवून ठेवू शकता. रेडीमेड फुलवाती देखील मिळतात, त्या फुलवातींचा तुम्ही देवांना ओवाळण्यासाठी वापर करू शकता. कारण धूप ओवाळण्या झाल्यानंतर देवांची याच फुलवातींनी आरती देखील करायची असते. नैवेद्य दाखवल्यानंतर शांतपणे आर्तपणे आरती करावी. आरती आर्तपणे आणि श्रद्धेने करायची असते, म्हणून वाद्याचा मोठा आवाज करून घसा खरवडून आरत्या म्हणणे हे करू नये. आरतीमध्ये काय अर्थ आहे तो ध्यानात घेऊन मधुर स्वरामध्ये आरती म्हणावी. आता आरती कोणती करायची, तर रोज तुम्ही गणपतींची आरती करू शकता, त्याचबरोबर वाराप्रमाणे देवी देवतांची आरती करायची. या 2 आरत्या केल्या तरीही चालतात, पण नियमाप्रमाणे गणपतींची आरती, कुलदेवीची आरती, गुरूंची आरती आणि वाराप्रमाणे त्या देवतांची आरती असं करायला हवं. कारण या सेवेसाठी म्हणजेच ही कोरडी devpuja करण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात ही devpuja होते. म्हणून तुम्ही किमान देवांच्या आरत्या तरी मनोभावे कराव्यात. नंतर तुम्हाला कापूर लावायचा आहे, स्वतःच्या अंगाभोवती प्रदक्षिणा घालायची आहे, देवांना साष्टांग नमस्कार करायचा आहे आणि मनोभावे चिंतित कामना सांगायच्या आहेत. शक्यतोवर निष्काम असावे अशी पूजा तुम्ही अर्ध्या तासातही करू शकता जर तुम्ही पंचोपचारे करणार असाल. पण त्यावेळी मोबाईल जवळ ठेवणे, घरच्या लोकांवर ओरडणे, काही हवे असल्यास मोठ्या आवाजात सांगणे हे करू नये.
बऱ्याचदा आपल्याकडून असं होतं की मध्येच कोणीतरी देवपूजेदरम्यान येतं किंवा आपल्या मुलांना काही हवं असतं, अशा वेळेस आपण ओरडतो, आपली चिडचिड होते. पण devpuja ही त्याच वेळेमध्ये करावी ज्यावेळेस आपल्याला निवांत वेळ असेल. त्या पूजा करत असताना शक्यतोवर पूजा करताना उठू नये. घरात कुणाची अडचण असेल अथवा सोयर सुतक असेल तर पूजा करू नये असे म्हटले जाते. पण स्त्रियांच्या मासिक धर्मातही पुरुषांनी पूजा केली, म्हणजे स्नान झाल्यानंतर लगेचच पूजा केली, मग ती पंचोपचार केलेली पूजा असेल किंवा कोरडी devpuja असेल, ज्यामध्ये निर्माल्य रोजच्या रोज काढून हळदी कुंकू कोरडा नैवेद्य वगैरे अर्पण करून अशी devpuja देखील पुरुष करू शकतात. तर रोजची devpuja ही नित्यक्रमाने करायची असते, ज्यामध्ये सर्वप्रथम आपण देवी देवतांची पूजा करतो. त्यानंतर आपण जिथे अन्न शिजवतो, जिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो, तिथे देखील हेच धूप दीप तुम्ही दाखवायचं आहे रोजच्या रोज तुम्हाला. असं केल्याने काय होतं की घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. स्वयंपाकघरामध्ये जर स्वयंपाक करताना आळस येत असेल, कंटाळा येत असेल तर तो दूर होतो. पण आता आपण देवांची कोरडी devpuja केली, यासोबतच आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये आपल्या घराच्या उंबरठ्याचं पूजन असेल किंवा आपल्या तुळशीचं पूजन असेल तर हे आपल्याला कोरडं कसं करता येईल, तर त्यासाठी ही सगळी पूजाविधी झाल्यानंतर जे ताट आपण म्हणजे धूप दीप आपण तयार केलं होतं तेच ताट घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीला सर्वप्रथम जल अर्पण करायचं आणि त्याचबरोबर तुमच्या तुळशीजवळ जर महादेवाची पिंड ठेवलेली असेल तर महादेवाच्या पिंडीला अभिषेक करायचा. महादेवाची पिंड तुळशीजवळ ठेवलेली तशीच ठेवू नये, तिला रोजच्या रोज जल अर्पण करावं. यासाठी फारसा वेळ लागत नाही. तर जल अर्पण करायचं आणि त्यांचं तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे. कारण तुळशीची आपण कोरडी devpuja कशी करणार, अर्थातच तुळस असं केल्यामुळे सुकायला लागेल. ज्यांना नाईलाजाने रोज कोरडी devpuja करून धावपळ करावी लागते अशांनी विनाकारण देव्हाऱ्यातील देवांच्या मूर्तींची संख्या वाढवू नये. मूर्ती आणताना असलेले प्रेम हे कालांतराने कमी होऊन आळसामुळे पूजा करताना कंटाळा येण्याचा संभव असतो. म्हणून आहे त्याच देवांची प्रेमाने पूजा करावी. सर्व देव नमस्कार केशर प्रतिगच्छती हे लक्षात ठेवून विद्युत शक्ती एकच आहे. गिझरमधून गेली किती महाकाली होते आणि एसीमधून गेली किती शांतादुर्गा होते, म्हणून भेदाभेद करू नये. रोज पूजा करून घराबाहेर पडल्यावर किती आनंद होतो, काम करताना ऊर्जा मिळते याचा विचार करावा. देवांवर नितांत श्रद्धा हवी आणि प्रेम हवे. परमात्म्याची आपल्यावर असलेली अफाट कृपा शांत चित्ताने अनुभवावी. त्यांच्याच कृपेने आपले जीवन सुरळीत सुरू आहे हेही अवश्य लक्षात घ्यावे. shreeswamisamarth.